छोट्या जे पक्ष आहेत, जे महाराष्ट्रातले इतर छोटे पक्ष आहेत, त्यांच्यासोबत काही वेगळी मोठ बांधण्याचा विचार, जसं तुम्ही इथं राजू शेट्टींना पाठिंबा दिला होता किंवा मग महाराष्ट्रात इतर अजून छोटे छोटे पक्ष आहेत त्यांच्यासोबत राहायचा अशी एक वेगळी मोठ बांधायचा विचार आहे?
हा सो करू, तो प्रयत्न करू. कालच कपिल पाटलाचाही फोन आला होता.
हम्म.
राजूजी शेट्टी निवडून आले तर तो एक चांगलं व हे होईल, त्यांना त्यांच्यासोबत बोलू.
हम्म. हम्म.
सगळे सगळी मूठबांधणी करून एक चांगला विचार, चांगले मुद्दे घेऊन सो उभं राहू लोकांसमोर.
म्हणजे या दोघांच्या इथे तिसरा आघाडीचा पर्याय तुम्ही विचार करताय?
करतोय म्हणूनच तर आम्ही लोकसभा लढलोय.
हम्म.
त्याचं एक दुसरं कारण असंही होतं आहे का आम्ही शेतकरी प्रचारात सांगत होते, जात आणि धर्म पाहून आम्हाला मत मारू नका, शेतकरी आणि शेतमजुराचे मुद्दे म्हणून तुम्ही आम्हाला मत मारा, शेतकरी म्हणून मत मारा, मजूर म्हणून मत मत मारा, जात म्हणून मारू नका, असं स्पष्ट भाषणात सांगत होते.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यासाठी का आम्ही हे मुद्दे घेऊन लढतो आहे, आम्हाला तुमची साथ पाहिजे आहे.
हम्म. हम्म.
उद्या एखाद्या काही घटना होतं शेतकऱ्याबद्दल आणि आम्ही थोडासा आवाज उठवला, उशीर झाला तर आपल्या बातम्या असते bachchu kadu काय झोपले का म्हणून.
हम्म. हो. मग कारण तेच माझे शेतकरी जे आंदोलन दिल्लीत करत होते, दिल्लीच्या सीमेवरती, तर अनेक जण तिकडे जाऊन भेटले, त्यांना असं वाटलं होतं की bachchu kadu पण आंदोलनात सहभागी होतील.
तर आम्ही मोटरसायकलनं गेलो होतो अकराशे किलोमीटर राज्यमंत्री असताना, ते टी व्हीवर दाखवतच नाही, त्याच्यानं प्रॉब्लेम आहे.
हां, हम्म. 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 पण अजूनही शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत असं म्हणतात की परत सोबत राहा.
तेव्हा आम्ही राहू सोबत.
सरकार कोणाचं असो तुम्हाला त्यात
सरकारपेक्षा आमचा मायबाप शेतकरी आहे.
बरं.
शेतकऱ्यासाठी सरकार नसेल तर आम्ही सरकारसाठी नाही.
असंच तुमच्या हा मी परत तुम्हाला ते आवड आवड आवडलं नाही अँग्री यंग मॅन म्हटलेलं, पण हाच तुमचा पवित्रा राहील अँग्री यंग मॅन म्हणूनच राजकारणामध्ये आपली वेगळी ओळख ठेवायचं.
मला वाटते अँग्री असणं गरजेचंच आहे, पण आमचा दुसराही अँग्रीपणा तुम्ही दाखवला पाहिजे, तोही महत्त्वाचा आहे.
<laughs>
कारण की सेवाभाव शिवाय कुठलाही धर्म, कुठलाही नातं टिकू शकत नाही.
हम्म.
सेवेशिवाय कुठलंही सरकार मोठं होऊ शकत नाही, कोणी जगू शकत नाही.
हम्म.
आई मुलाच्या नात्यासुद्धा सेवा हा फार महत्त्वाचा टप्पा असतं आणि म्हणून आमच्या डोक्यात फक्त सेवा आहे.
हम्म.
सेवा करता करता कोणी आळवं आलं तर त्याला आम्ही आळवं करतोय.
हम्म. ठीक आहे बच्चू भाऊ, आज तुम्ही आमच्या स्टुडिओत आला, टू the पॉईंटमध्ये आमच्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्यात आणि तुमच्या स्टाईलने कुठल्याही आडपडदा न ठेवता तुम्ही सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद, धन्यवाद.